नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया टिफिनसाठी झटपट होणारा कूकरमध्ये घी राईस. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग पाहूया पुढची कृती कशी करायची ते. कूकरमध्ये आपण साधारण अडीच ते तीन चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. इथे तूप गरम झालं आहे. यामध्ये आपण काजू तळून घेऊया. साधारण वीस ते पंचवीस काजूंचे तुकडे आहेत हे. हलकेसे लालसर करून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅसची फ्लेम मी कमी ठेवलेली आहे. इथे आपले काजू छान लालसर झालेले आहेत, काढून घेऊया. हा भात अगदी झटपट होतो आणि मुलांना खूप आवडतो. आता यामध्ये आपल्याला मनुका तळून घ्यायचे आहेत. मनुकाही एक पंचवीस ते तीस किंवा दोन चमचे आहेत, ह्याही आपण तळून घेतल्या आहेत मनुका. आता आपल्याला त्याच यामध्ये तुपामध्ये एक खडा मसाला अगदी थोडासा घालायचा आहे. यामध्ये आपण एक वेलची, दालचिनीचा तुकडा, दोन तीन मिरे, एक चक्री आणि यामध्ये आपण दोन लवंगही घालून घेतले आहेत. त्याचबरोबर एक उभा चिरलेला कांदा घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या ह्याही आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. कांदा आपल्याला हलकासा गुलाबीसर करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथे मी लो टू मीडियमच ठेवलेली आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही अजून वाढवू शकता, पण एक वाटी तांदूळासाठी आपण इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे. आता यामध्ये मी सुरुवातीला मसाल्यांसोबत जिरं घालायचं विसरले होते, त्यामुळे कांदा साईडला करून थोड्याशा तुपामध्ये इकडे जिरं फुलवून घेत आहे. इथे जिरं छान फुललं आहे आपलं. आता हे आपण कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की मुलांना सारखं सारखं डब्याला काय द्यायचं आणि झटपट होणारं. अगदी हे दहा मिनिटात होतं. आता यामध्ये आपण तळून घेतलेले काजू ॲड केलेले आहे. आणि घी राईस करण्यासाठी आपल्याला फार साहित्यही नाही लागत. त्याचबरोबर इथे एक वाटी बासमती तांदूळ धुवून दहा ते पंधरा मिनटं ठेवला होता. आता तो तांदूळ आपण यामध्ये घालून घेऊया. हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तांदूळ तुटणार नाही, तुकडा होणार नाही त्याचा. यामध्ये फार मसाले नसल्यामुळे चव याची फार छान लागते. जो काही खडा मसाला आहे त्याची टेस्ट लागणार आहे याला. आता आपण एक वाटी तांदळासाठी दोन वाटी गरम पाणी यामध्ये घालून घेऊया. पाणी गरम घातल्यामुळे लगेचच उकळी आलेली आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला.
आणि त्याचबरोबर अर्ध्या लिंबाचा रस, जेणेकरून भाताला रंग पांढरा शुभ्र येईल आणि भात मस्त छान मोकळा होईल. आता हे आपण मीठ आणि लिंबू रस घातल्याने छान मिक्स करून घेऊया. कुकरचं झाकण लावून आपल्याला शिट्टी करून घ्यायची आहे. इथे कुकरचे आपण दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. दोन शिट्ट्या झाल्या की आपण गॅसची फ्लेम बंद करूया. आणि इथे पाहू शकता तुम्ही की आपला मस्त असा घी राईस तयार झालेला आहे. आपण छान पाहूया कसा झाला आहे. इथे छान असा मोकळा व्यवस्थित झालेला आहे आपला भात. यामध्ये आता आपण तळून घेतलेल्या मनुका घालून घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. आणि आपण आता टिफिनमध्ये काढून घेऊया भात आपला. आपला घी राईस तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.